नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. इथूनच आपल्या प्रवासाला सुरुवात होणार आहे Karad पासून Shegaon पर्यंत. हा जो रूट चालू होतो तो माणदेशातून म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र ते विदर्भ. जवळपास या गाडीचा जो रूट आहे तो सातशे किलोमीटर एवढ्या लांब पल्ल्याचा हा मार्ग आहे. याच्या आधी Sangli जिल्ह्यातली एक गाडी जाते Sangli आगाराची, Sangli ते Shegaon स्लीपर बस. अं, Sangli वरून साधारण ती चार वाजता जाते बस, नाही का. त्याच्यानंतर Vita आगारातून नव्याने चालू झालेली बस सेवा म्हणजे Vita ते म्हणजेच Vita Karad ते Shegaon अशी ही शेकड बस धावते. Vita वरून ही जी गाडी निघते ना ती अकरा वाजता Karad ला साडेबारा वाजता पोहोचते. पण आज जरा लोकल प्रवासी असल्यामुळे थोडीशी दहा मिनिटं लेट झाली गाडी. सध्या जो Karad बस स्टँडला टायमिंग झालेला आहे तो बारा वाजून एकोणचाळीस मिनिटं. Karad बस स्टँडचं दृश्य बघा, जवळपास पावणे एक वाजत आलेत आणि हा Karad बस स्टँडचा परिसर. जी गाडी Vita वरून आले ना त्याचा Vita कडेगाव Karad ही सुरुवातीला हा रोड करते Karad पर्यंत. Karad नंतर हिचा लांब पल्ल्याचा रोड चालू होतो साडेबारा वाजता Karad पासून Shegaon साठी. याआधी पण आपण Vita आगाराचा एक रूट गेला होता नांदेड पासून नांदेड Vita. त्यावेळेस मला वाटतं नवीन नवीन गाड्या आल्या होत्या एम जी बॉडी प्रायव्हेट कंपनीच्या, त्यावेळेस आपण केला होता रूट. दादा तुम्ही शेवटपर्यंत येणार आहे का या गाडीत? आहे Vita Vita पासून ना. हे चालक वाहक आहेत ना, हे फक्त लोकल रूट करतात Vita Karad Vita. त्याच्यानंतर Vita आगारातून नवीन क्रू जॉईन होतात. खरं तर मला Karad वरून रूट पकडायचा होता, तर म्हणलं Vita आगाराची गाडी तर संपूर्ण प्रवास दाखवूया आपण. आता आपली गाडी Karad बस स्टँडच्या फलाटला लागते. आपली गाडी Karad बस स्टँडला जी थांबले फलाट क्रमांक दहा. Karad पासून आपल्या गाडीचा जो मार्ग आहे Karad Vita आटपाडी पंढरपूर बार्शी बीड गेवराई अंबड जालना देऊळगाव राजा चिखली खामगाव आणि फायनल स्टॉप Shegaon. या गाडीनं आपण प्रवास करतोय एम एच चौदा एम एस सिरीजची गाडी चौसष्ट बहात्तर या गाडीनं आपण प्रवास करतोय. Karad बस स्टँडला ना कधी जरी आलात तुम्ही कायम आणि तुफान गर्दी असते, पाहू शकता गाडीमध्ये खतरनाक गर्दी आहे. चला आता ड्रायव्हर दादा वगैरे आलेले, त्या गाडी एवढी भरलेली आहे. मला चांगला अनुभव आहे, इथून गाड्या फुल पॅक राहतात. Karad नंतर आपला जो स्टॉप येणार आहे पुढचा तो Vita. जवळपास अंतर बघायचं झालं तर बेचाळीस चाळीस किलोमीटर अंतर आहे. त्याच्या आधी आपल्याला एक घाट सेक्शन लागणार आहे.
घाट घाट सुरली घाट, त्याच्यानंतर कडेगाव, कडेपूर, Vita.
सुरली घाट, Vita,
तुम्हाला कुठे जायचे?
कडेगाव.
कडेगावला. चला की Shegaon ला. काय दर्शन करून आले असते, प्रवास पण फ्री आहे नाही का, राहायची सोय, तुम्ही आले असते निवांत. चालते चालते. तुम्ही कुठले प्रॉपर कुठले?
कडेगाव.
कडेगावचे आहे का? आपलीकडे Karad वरून हालते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं. चला तर मंडळी, मस्तपैकी अशी प्रवासाला सुरुवात करूया. बघूया आता डायरेक्ट गाठूया Vita. Vita बस स्टँडला आपली बस बरोबर एक वाजून पन्नास मिनिटांनी आलेली आहे. जवळपास दोन वाजत आले दुपारचे. तिथे आता आपले वाहक चालक बदली होणार आहेत, जे आपल्या लांब पल्ल्यावर येणार आहेत. तर आमच्या आपल्या प्रवासाचे जे क्रू आहेत ते चेंज झालेले आहेत. फायनली आपले ड्रायव्हर दादा पण आलेले आहेत, वाहक दादा पण आलेले आहेत, अजून एक ड्रायव्हर दादा येतील. या रूटवर ना दोन ड्रायव्हर आणि एक कंडक्टर असा क्रू असतो या गाडीला. Vita बस स्टँडला गर्दी बघा, तुफान गर्दी आहे. पलीकडे बस स्टँड पण तयार केलेलं आहे शेडच्या टाईपमध्ये टेम्पररी, कारण बस स्टँडचं जे कामकाज आहे ते पलीकडे पाहू शकता ते चालू आहे. तर आता आपली गाडी डेपोमध्ये आलेली आहे, कारण इथे गाडीचा डिझेल वगैरे भरायचं आहे. बोर्डावर दिल्याप्रमाणे आता Karad नंतर गाडी आता Vita ला आली. Vita नंतर गाडी जाणार आटपाडी मार्गे पंढरपूर. पंढरपूरचं अंतर बघायचं झालं जवळपास एकशे दहा किलोमीटरचं अंतर. डिझेल वगैरे भरून आपली गाडी प्रवासासाठी सज्ज होते. तर चला मंडळी, मस्तपैकी अशी प्रवासाला सुरुवात करूया. बघूया आजचा हा प्रवास आपला शेवटपर्यंत कसा होतोय. चला तर मग.
तर मंडळी आपली बस आली तीन वाजून वीस मिनिटांनी आटपाडी बस स्थानक या ठिकाणी आपल्याला पोहोचायला जवळपास दीड तासाचा कालावधी लागलेला आहे Vita पासून. पाणी बॉटल कितीला आहे? वीसला आहे. हे पण वीसला आहे. नॉर्मल बॉटल वीसला आहे. नाचजलवाली नॉर्मल बॉटल वीसला आहे.
नाही नाही, नॉर्मल ही पंधराला आहे, साधी फ्रीजमधली नाही, पंधराला आहे.
ही ही साधी कितीला आहे? वीसला कसे काय म्हणते तुम्ही? आणि असा काहीसा आटपाडी बस स्टँडचा परिसर आहे आणि इथे आपली गाडी उभी आहे. इथे आटपाडी सांगोला आटपाडी लोकल, ही पण लोकल. वातावरण बघाल ना, एकदम ढगाळ असं वातावरण झालंय आणि पाऊस पडण्याची शक्यता आहे मला वाटतं. पलीकडे पाहू शकता पूर्ण काळं ढग झालेले. नाचजल बॉटल पंधरा रुपये, थंड असो किंवा गरम असो मिळते तर पंधराला. जोपर्यंत तुम्ही मागून घेत नाही तोपर्यंत तुम्हाला तो वीसलाच देणार. तर ड्रायव्हर दादांची छोटीशी ओळख करून घेतो. Vita आगाराचे चालक आहेत, चालक वाहक.
चालेल.
दादा आपलं नाव?
अ, तुकाराम बालाजी दुबेवाडा.
अच्छा, किती वर्षापासून आपण सेवेमध्ये?
हा, चार वर्ष आणि ह्याच डेपोला. आम्ही मूळचे राहणार नांदेड. आमची जॉईनिंग इथं Sangli डिव्हिजनला.
बरं, असं काही घडलंय का तुमच्यासोबत अविस्मरणीय असा क्षण तुमच्या आयुष्यात घडलेला आहे?
नाही, आता हे एस टी प्रवासामध्ये आता कसं चढ उतार होणारच आहे, तर तेवढं जर रोजचं आम्हाला सवय होऊन गेली.
हो बरोबर.
आता काही त्यात काय वाटत नाही.
हो हा
एवढं आहे आमचं की बा प्रवाशाची सेवा करणं, बस एवढं ध्येय आहे शेवटपर्यंत.
बरोबर. थांबा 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 थांबा. Vita पासून एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटर अंतर गाठत पावणे तीन तासामध्ये आपली बस पोहोचलेली आहे चंद्रभागा बस स्टँड पंढरपूर. या ठिकाणी बस आलेली आहे आपली फलाट क्रमांक एक. काल कार्तिकी आषाढी असल्यामुळे सगळ्या ज्या बसेस आहेत त्या चंद्रभागेला थांबतात. आता या गाडीचा जो रुटीन आहे ना तो निम्मा दिवस हा दिवसाचा प्रवास आहे आणि बाकीचा जो निम्मा प्रवास आहे तो रात्रीचा. सबस्क्रायबर <laughs> आपण कुठले? पंढरपूरचे. अच्छा, व्हिडिओ वगैरे बघता तुम्ही? बरं, आपल्याला सबस्क्रायबर भेटलेले आहेत. अं, कसं वाटतात आपले व्हिडिओ वगैरे?
हो, एकदम एक न- एक नंबर. सगळी व्यवस्थित माहिती असते.
हा हा, कशी जाते, बरोबर बरोबर.
गाडी कुठनं कुठं जाते, कुठं थांबते, कुठं हॉटेलला कुठल्या काय जेवण वगैरे काय सगळं एक नंबर.
<laughs> एक नंबर एक ब्लॉग इन्फॉर्मेटिव्ह असतात असं आपल्या सबस्क्रायबर दादांनी सांगितलेलं आहे आणि भारी वाटलं. सध्या जो टायमिंग झालेला आहे तो चार वाजून पन्नास मिनिटं, म्हणजे जवळजवळ संध्याकाळ होत आली. जशी पंढरपूरला एंट्री मारली ना, बापरे, प्रवाशांची तुडुंब आणि भयानक गर्दी. कारण काल कार्तिकी आषाढी झाल्यामुळे गाडी एकदम फुल गच्च. पंढरपूरला गाडी बघा, अरे बापरे, तुफान गर्दी आहे, तुफान. आता इथून आपली गाडी जाणार शेटफळ फाटा, कुर्डवाडी आणि बार्शी. जवळपास अंतर बघायचं झालं तर नव्वद किलोमीटर एवढा अंतर आपल्याला गाठायचं आहे पंढरपूर पासून बार्शी पर्यंत.
एक नंबर. बार्शी बस स्टँडला बरोबर आपली गाडी आलेली सात वाजून चार मिनिटं. Karad पासून आपल्याला बार्शी पोहोचण्यासाठी जवळपास सहा तासाचा कालावधी लागलेला आहे. जर तुम्हाला Karad वरून बार्शी पोहोचायचं असेल तर एवढा वेळ लागू शकतो. तर आता इथून आपली गाडी जाणार येरमाळा, सरमकुंडी फाटा, चौसाळा, मांजरसुंबा आणि बीड. बार्शी पासून बीडचं अंतर बघायचं झालं तर एकशे दहा किलोमीटर. मला वाटतं जवळपास दोनशे वीस दोनशे तीस किलोमीटर आपला अंतर कव्हर झालेलं आहे सहा तासांमध्ये. आता इथून आपल्याला एकशे दहा किलोमीटर अंतर काढायचं आहे बार्शी पासून बीड पर्यंत. मला वाटतं आपली गाडी जी थांबल ना जेवणासाठी ती सरमकुंडी फाटा, कुंतलगिरी असं काहीतरी स्टॉप असेल या गाडीला. बार्शी बस स्टँडला बघा तुफान गर्दी आहे, तुफान. आणि या एस टी मध्ये प्रवासी बघा. जर तुम्ही बार्शीवरून कुठली जरी बस पकडत असाल ना, तुम्हाला स्टँडिंग शिवाय पर्याय नाही. कारण मी ऑलरेडी बार्शीतून बरेच असे प्रवास केलेले आहेत रात्रीचे, तर मी स्टँडिंग खूप वेळा गेलेले आहेत. त्यामुळे माझ्या अनुभवाने सांगतो, बार्शीला जी बस आली आहे ना, प्रवासी बघा गाडीमध्ये तुफान गर्दी. आता इथून जे प्रवासी येणार ते स्टँडिंग. ऑलरेडी आपल्या गाडीमध्ये पंढरपूर पासून स्टँडिंगच प्रवासी आहेत, तर अजून सुद्धा तुफान स्टँडिंग. तर मंडळी आतापर्यंत पश्चिम महाराष्ट्रातला प्रवास कंप्लीट झालेला आहे. आता इथून पुढचा जो प्रवास पाहायला मिळणार आहे तो मराठवाड्यातला, त्याच्यानंतर सगळ्यात फायनल विदर्भ, अशा तीन विभागातला प्रवास आपल्याला पाहायला मिळणार आहे, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ. आता एक दुसरी गाडी आली, याला बघा स्टँडिंग किती आहे.
इकडले एक पाच दहा अकरा तास ड्युटी करायची, आठ वाजेपर्यंत ड्युटी करायची, कोल्हापूरला जायचं, कोल्हापुरात माघारी यायचं, सात वाजता बारा तासामध्ये इथून आत घ्यायची बरं का लेफ्टला. ये इकडे बाबा, ये वर.
तर मंडळी, गाडी रात्रीच्या जेवणासाठी थांबलेले सरमकुंडी फाटा या हॉटेल यशोदा या ठिकाणी आपण बरेच वेळा थांबलेलो आहे. हॉटेल यशोदा शाकाहारी भोजनालय. सरमकुंडीवरनं आपला जो अंतर दाखवतोय बीडपर्यंत पन्नास त्रेपन्न किलोमीटर अंतर आहे. मस्तपैकी असे जेवण झालेले आहे आपले. जेवणाची क्वालिटी म्हणाल तर एक नंबर, मस्त जेवण होतं इथे. शेवभाजी आणि बरेच असं व्हरायटी घेतले होते. आपल्या पाठीमागची जी गाडी ती संभाजीनगर चालली, आपण चाललोय बीड गेवराई अंबड जालना.
आता आपण बरोबर बीड बस स्टँडला पोहोचलेलो आहे, दहा वाजून सतरा मिनिटं. आणि बीड बस स्टँडला गर्दी बघा, ड्रायव्हर आता संपतायत, लोक खाली बसलेले आहेत, गाडी फुल पॅक आहे, तरी पण लोक ऐकतच नाहीत, त्यांना यायचंच आहे. आता ही बसलेले सगळे, कुठे बसणार? पहिल्यांदाच मी बीडच्या बस स्टँडला आलोय. तर बस स्टँड बघा कसं आहे. तर असं काहीच बस स्टँड आहे, बस स्टँड एकदम मस्त आहे, पण अवघड आहे. बीड पासून आपल्याला Shegaon चं जे अंतर आहे दोनशे सहासष्ट किलोमीटर अंतर आपल्याला कव्हर करायचं आहे बीड पासून Shegaon. तर मंडळी आपली बस पोहोचलेली आहे जालना बस स्टँडला. आता इथून जे Shegaon चं अंतर आहे जवळपास एकशे साठ किलोमीटर. आणि जालना बस स्टँडला सध्या जो टाइम झालेला आहे ना बारा वाजून सेहेचाळीस मिनिटं. जेव्हापासून आपण प्रवास करतोय ना या मार्गावर आतापर्यंत गाडी स्टँडिंगच आहे. विषय म्हणजे आपल्या गाडीतले जे प्रवासी आहे ना ते थेटचे प्रवासी, म्हणजे चिखली, जालना, Shegaon असे म्हणजे लांब पल्ल्याच्या रोडवर असलेले जे प्रवासी आहेत ते जास्त आहेत आपल्या गाडीमध्ये. त्यामुळे आपल्या गाडीतले प्रवासी काही कुठे खाली झाले नाहीत. Vita पासून जी गाडी धावते ना Shegaon साठी तेव्हापासून गाडीचा चार्जर ऑन आहे, पाहू शकता तुम्ही. चार्जिंग पॉईंटमुळे ना असे म्हणजे कमतरता भासली नाही, तो एक बेनिफिट आहे या गाडीमध्ये. आतापर्यंत मी पॉवर बँकच वापरला नाही, गाडीतलेच वापरतोय सगळे. हे जालना बस स्टँडचा परिसर बघा आणि तुडुंब प्रवासी आहेत बस स्टँडला. काही प्रवासी मुक्कामी वगैरे थांबलेले आहेत, काही प्रवासी झोपताना पण दिसतात आपल्याला बस स्टँडवर. आतापर्यंत जेवढे पण रूट आपले कंप्लीट झालेले आहेत, Karad, Vita, आटपाडी, पंढरपूर, बार्शी, बीड, गेवराई, अंबड, जालना. जालनाला गाडी आली, जालना नंतर गाडी जाणार देऊळगाव राजा, चिखली, खामगाव आणि Shegaon असा आपला रूट राहिलेला आहे. डायरेक्ट Shegaon बसा, मधले कोणी बसू नका, कारण जागाच मिळणार नाही कोणाला. जबरदस्त रिस्पॉन्स आहे राव.
डायरेक्ट Shegaon वाले बसा, तिकीट नाही माझ्याकडे.
तर मंडळी आता तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रातला प्रवास दाखवला आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि आता विदर्भाचा प्रवास होतोय आपला.
तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे खामगाव बस स्टँड. बरोबर या ठिकाणी तीन वाजून एक्केचाळीस मिनिटं झालेले आहेत आणि खामगाव बस स्टँडचा परिसर बघा. खामगावपासून Shegaon चं अंतर बघायचं झालं तर जवळपास सोळा किलोमीटर, म्हणजे आता जर्नी कम्प्लीटच झाला म्हणायचं. आणि रात्राने असल्यामुळे तर लय भारी, गाडी पण एकदम परफेक्ट टायमावर आलेली आहे. हा जो प्रवास होता ना Karad पासून Shegaon पर्यंत जवळपास साडेसहाशे ते सातशे किलोमीटरच्या रेंजमधला हा प्रवास होता. गेल्या वेळेस आपण याच मार्गे आलो होतो, इथं अतिक्रमण वगैरे हटवलं होतं, कारण इथे बरंच हॉटेल वगैरे होती. त्याच्यानंतर पूर्ण अतिक्रमण हटवलं. इथं चहा वगैरे पिण्यासाठी गेलो होतो, पण ते अजून बनवायचं होतं, त्यामुळे म्हणलं जाऊ द्या. आणि गाडीमध्ये दोन तीन स्टँडिंग प्रवासी आहेत. आता मध्ये मध्ये जी गाडी कमी झाली ती चिखलीला आणि जालन्याला. फायनली मंडळी आपला जर्नी कंप्लीट झालेला आहे. Vita Karad ते शेगाव. Shegaon ला जी ही बस पोहोचली पहाटे सव्वा चार वाजता. आपला जो जर्नी टाइम झालेला आहे ना साडेसहाशे किलोमीटरच्या जवळपास अंतर आपल्याला कव्हर करायला पंधरा तासांचा कालावधी लागलेला आहे. तर अशा प्रकारे या गाडीचा रुटीन चालतो Karad Shegaon, Shegaon Karad. Shegaon बस स्टँडचा परिसर बघा, सकाळचे पावणे नऊ वाजताचे दृश्य, Shegaon बस स्टँड. पहाटे मला काही ब्लॉग एंड करणं झालं नाही, झोप खूप लागली होती, त्यामुळे म्हणलं थोड्या वेळाने उठून ब्लॉग एंड करूया. तुम्हाला या गाडीचा सुरुवातीचा रुटीन दाखवलेला आहे. Vita वरून ही गाडी Karad ला जाते, Karad वरून परत Vita ला येते, Vita वरून हिचा रूट चालू होतो Shegaon साठी. तर असा काहीसा रुटीन असतो या गाडीचा. आणि याच्या पाठीमागे अजून एक बस चालते Sangli वरून संध्याकाळी चार वाजताची बस, Sangli Shegaon. या रूटवर जेवढे पण जिल्हे आलेले जिथून आपण प्रवासाला सुरुवात केली होती, Sangli, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना आणि बुलढाणा असे टोटल सहा जिल्ह्यातनं ही बस जाते. तर मंडळी श्री संत शिरोमणी गजानन महाराजांचं मस्तपैकी असं दर्शन झालेलं आहे. बरोबर या ठिकाणी दुपारचे एक वाजून तीन मिनटं झाली. कालच्या गाडीनं आपण प्रवास केला होता Karad वरून Shegaon पर्यंत. आता हीच गाडी आज दुपारी रिटर्न अडीच वाजता Karad साठी. पहिला जो या गाडीचा टाईम होता Karad वरून साडेबाराची बस आणि Shegaon वरून पहिली चारला जायची बस संध्याकाळी इथून Karad साठी. पण आता ही बस दुपारच्या अडीच वाजता निघते Karad साठी Shegaon वरून. आपण आता परतीचा प्रवास करतोय ते पण याच गाडीमधून, कारण याआधी एक गाडी भेटली होती मला उमरखेड आगाराची, त्या ड्रायव्हरला आता भेटले होते, भेटून भारी वाटलं. त्या गाडीचा माझा प्रवास करायचा प्लॅन होता, पण मी आता परतीच्या प्रवासाला मला गाडी भेटेल ना भेटेल पुढे जाऊन, त्यामुळे म्हणलं आपण हीच गाडी पकडूया. पण आपण जो प्रवास करणार आहे या गाडीचा परतीच्या प्रवासामध्ये फक्त पंढरपूरपर्यंत. आपल्यासमोर शिवाजीनगर आगाराची बस आहे, स्लीपर बस, Shegaon पुणे. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला मंडळी, हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रूटवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.
Fearless.